महायुतीच्या जागा वाटपातील सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. कुणाला किती जागा, नेमकं घडलं काय ते सविस्तर पहा आणि आमच्या चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. महायुतीत भाजप सर्वाधिक सदोतीस जागांवरती लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर राष्ट्रवादी ajit pawar गटाला केवळ तीन जागा मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला हा सदोतीस आठ तीन असा असणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. यामध्ये भाजपला सदोतीस तर शिंदे गटाला आठ आणि ajit pawar गटाला तीन जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. परंतु राष्ट्रवादी ajit pawar गट नऊ जागांवर आग्रही आहे. विशेष म्हणजे याआधी भाजप छत्तीस जागांवर निवडणूक लढवेल अशी चर्चा होती, पण आताच हा फॉर्म्युला बदलल्याचं बघायला मिळत आहे. महायुतीचा सदोतीस आठ तीन असा जागा वाटपाचा फॉर्म्युला असणार आहे. भाजप मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांच्या ताब्यातील तब्बल पाच जागांवर लढण्याची तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिंदे गटाला या जागा मिळू शकतात. दक्षिण मध्य mumbai, कल्याण, हातकणंगले, रामटेक, बुलढाणा, शिर्डी, नाशिक, मावळ. राष्ट्रवादीला या तीन जागा मिळणार. बारामती, रायगड आणि शिरूर. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला बारामती, रायगड आणि शिरूर या तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. तसेच शिंदे गटाच्या ताब्यातील तब्बल पाच जागा या भाजपला जाऊ शकतात. यामध्ये हिंगोली, उत्तर पश्चिम mumbai, कोल्हापूर, पालघर, यवतमाळ, वाशिम या जागांचा समावेश आहे. शिंदे गटाच्या या जागा भाजपला जाणार. हिंगोली भाजप उमेदवार देण्याच्या तयारीत. उत्तर उत्तर पश्चिम mumbai भाजप उमेदवार देण्याच्या तयारीत. कोल्हापूर भाजप धनंजय महाडिकांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. पालघर राजेंद्र गावित भाजपकडून लढण्याची शक्यता. यवतमाळ, वाशिम देखील भाजप उमेदवार देण्याच्या तयारीत. उमेदवारांच्या मेरिटपुढे तीनही पक्षांनी एक एक पाऊल मागं घ्यावं असं अमित शहा यांनी या बैठकीत सांगितलं. तीनही पक्षांच्या उमेदवारांनी आम्ही लढू हा हट्ट धरू नये असं आवाहन आवाहन या बैठकीत केले आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. Thank you.